किरण शेलार ओंकार शिंदे सैतान टायगर ग्रुप हातला पोपट राणा ग्रुप साखरवाडी आणि नवला कार्तिकी सुनील सुरे अंबरनाथ हा गडक्रमांक या मैदानातील चार वडा चार सुटला गड क्रमांक या मैदानातील चार चार पळथुळे चार मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे पलीकडं दोन गाड्यामध्ये काटा किरलोय अतिशय सुंदर क्षणाला काय झालं परत एकदा निकाल स्क्रीन ला सुंदर अशी गाडी पळाली डावीला पळाला मोरदारीकरांचा हरणे आणि उजवीला पळाला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मोरू आणि सरपंच संजय कुमार नांदेवराव सिंगटे मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली या कबाली बैलांच्या मालकाकडून या ठिकाणी नितीन डायवर आवारवाडी आपल्याला या ठिकाणी पासेचा इनाम आहे आणि इनाम आहे आपलं मनपूर्वक धन्यवाद ये या ठिकाणी आदरणीय डॉक्टर सोमनाथ गावडे पशुवैद्यकीय अधिकारी आजच्या या मैदानसाठी आवर्जून उपस्थित आहेत आपलं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ गुरसाळे यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय या सन्मानाचा स्वीकार करण्याकरता डॉक्टर आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या घर क्रमांक चार चा निकाल सुंदर अशी लढत झाली त्या लढती निकाल टास्क क्रमांक सहा वर नवली गाडी जे हनुमान प्रसन्न भैया सुळे मोराची ज्ञानेश्वर शेठ चोरमळेकर वाहुंजे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं चा संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन दर गाडी पाहली हर्षवर्धन भाई असो